नमो बुद्धाय, जय भीम. मिलिंद प्रश्न या ग्रंथातील मैत्री भावनेचे फळ हा विषय आज आपण अभ्यासणार आहोत. मिलिंद प्रश्न हा ग्रंथ फार गुंतागुंतीच्या प्रश्नांवर आधारित आहे. राजा मिलिंद प्रश्न विचारत आहे आणि पूज्य भंते नागसेन चिकित्सकपणे उत्तरे देत आहेत. गुण मनुष्यात नाही तर मैत्री भावनेत आहेत. कवच या टॉपिकवर गुंतागुंतीचे प्रश्न उत्तर पहा. कोणी एखादा लढवय्या सैनिक अभेद्य जाळीदार कवच अंगात घालून रणमैदानात उतरतो तेव्हा त्याचेवर कितीही बाण मारले तरी ते सर्व कवचाला लागून खाली पडतात. त्यामुळे त्या सैनिकाचे काही बिघडत नाही. तेव्हा तो गुण त्या सैनिकाचा समजला जाणार नाही, तर हा गुण त्या अभेद्य कवचाचाच होय. त्याचप्रमाणे हे गुण त्या व्यक्तीचे नसून मैत्रीभावनेचे आहेत. महाराज, ज्यावेळी कोणी मनुष्य मैत्रीभावनेत रमून गेलेला असतो त्यावेळी त्याचे अग्नी, विष किंवा तीक्ष्ण हत्यारसुद्धा काही एक बिघडवू शकत नाही. आणि दुष्ट विचाराने कोणी एखादा त्याच्यावर चाल करून आलाच तर मैत्री भावनेच्या चिंतनात मग्न असलेल्या व्यक्तीकडे पाहण्याची हिंमतसुद्धा होत नाही. तर त्याचे काही बरे वाईट करणे दूरच. महाराज, हे गुण व्यक्तीचे नसून त्या मैत्री भावनेचे होत असे समजले पाहिजे. बुद्धविहार भ्रमण क्रमांक 48. मैत्री भावनेचे फळ. चित्ताला विमुक्त करणाऱ्या मैत्री भावनेनुसार आचरण करीत असता तिचे चिंतन करीत राहिल्याने, तिचा सतत अभ्यास करत राहिल्याने, आपल्या मनात तिचा विस्तार होऊ दिल्याने, तिलाच मुख्य आधार मानल्याने, तिचे अनुष्ठान केल्याने, तिला योग्य रीतीने आत्मसात केल्याने आणि तिच्या भावनेत पूर्णतः रममाण झाल्याने 11 प्रकारचे फळ प्राप्त होऊ शकते. तर हे 11 प्रकारचे फळ कोणते आहेत आपण पाहूयात. सुखाने झोप येते, उत्साहपूर्वक जाग येते, वाईट स्वप्न पडत नाही, इतर मनुष्यांशी मैत्री जडते, अमनुष्यांशीही मैत्री घडून येते, देवता त्यांचे रक्षण करतात, इथे देवता म्हणजे सज्जन व्यक्ती. अग्नी, विष किंवा हत्यामुळे त्याला कधीच हानी पोहोचत नाही. तात्काळ चित्त स्थिर होऊन समाधी लागते. त्याला नेहमी प्रसन्नता लाभते. न घाबरता प्रसन्नतापूर्वक मृत्यू पावतो. तो अरहंत पदापर्यंत पोहोचू शकला नाही तरी तो निश्चितपणे ब्रह्मलोकात जन्मग्रहण करतो. बाण लागून तो मूर्छित होऊन खाली पडला. तरी तो निश्चितपणे ब्रह्मलोकात जन्मग्रहण करतो. अशा प्रकारे हे मेत्तानिसंस सुत्त म्हणजे मैत्री भावनेचे फळ आणि मैत्री भावनेचे लाभसूत्र आपण पाहिले. 11 प्रकारचे लाभ. साधू, साधू, साधू.